नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारने उगारली शाळांवर नव्या नियमांची छडी. सर्व शाळांना नियम पाळणे अनिवार्य आणि याबाबतचा अध्यादेश सुद्धा जारी झालेला आहे. नेमके कोणते नियम सरकारने काढलेले आहे नवीन, ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर नियम समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, बदलापूर शाळेतील चिमुरड्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचारामुळे खळबळून जागे झालेल्या राज्य प्रशासनाने राज्यातील सर्व शाळांवर नव्या नियमांची छडी उगारली आहे. प्रत्येक शाळांना हे नवीन नियम अनिवार्य केले आहेत. शाळांना राज्याची मान्यता, नवीन वर्गांना मान्यता, अतिरिक्त विभाग, सर्व मंडळांना शाळा सुरू करण्यासाठी ना हरकत प्रमाणपत्र, राज्य अनुदानासाठी मान्यता, अध्यापन माध्यमांमध्ये बदल आदीसाठी हे नियम बंधनकारक केले आहेत. राज्य सरकारने 24 सप्टेंबर रोजी याबाबतचा अध्यादेश जारी केला आहे. हे आहेत नवीन नियम, पहा मित्रांनो. CCTV बसवणे, तक्रार पेटी बसवणे, दर आठवड्याला तक्रार पेटी उघडणे, विद्यार्थी दक्षता समिती, प्रत्येक कर्मचाऱ्यांचे चरित्र प्रमाणपत्र सक्तीचे, शिशुवर्ग, प्राथमिक, माध्यमिक व नववीपर्यंत विद्यार्थिनींच्या प्रसाधनगृहात महिला कर्मचाऱ्यांची मदतनीस म्हणून नियुक्ती, सखी सावित्री समितीच्या नवीन बैठका, विद्यार्थ्यांमध्ये जनजागृतीसाठी बैठका घेतात का, विद्यार्थ्यांसाठी शाळेची स्वतःची वाहतूक व्यवस्था, वाहनांना GPS network व पॅनिक बटन आहे का, खाजगी बसमध्ये महिला सहाय्यक शाळेने ठेवल्यात का, शाळेच्या वाहतूक समितीच्या बैठका नियमित होतात का, शाळांकडे आधार कार्डवर आधारित वर्गनिहाय यादी आहे का, स्कूल बसमध्ये क्षमतेपेक्षा अधिक विद्यार्थी ठेवू नयेत असे सरकारने शाळांना बजावलेले आहे. शाळांनी चालक व त्यांच्या सहाय्यकांमध्ये जनजागृती करावी आदी विविध नियमांची यादीच सरकारने जारी केलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.